नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. अधिवेशनामध्ये राज्य सरकारने लागू केलेली सुधारित पेन्शन प्रणाली व जुनी पेन्शन यामधील नेमका फरक जाणून घ्या आणि यासाठी ब्रेकिंग न्यूज मध्ये आपण हा फरक जाणून घेणार आहोत. बातमीचे टायटल आहे, अधिवेशनामध्ये राज्य सरकारने लागू केलेली सुधारित पेन्शन प्रणाली व जुनी पेन्शन प्रणाली यामध्ये नेमका फरक स्पष्ट करणार आहोत आणि तो खालील प्रमाणे फरक स्पष्ट करूया. बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील सर्वच एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना काल दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी विधानसभेत जुन्या पेन्शन प्रमाणे नवीन सुधारित पेन्शन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. या नवीन पेन्शन प्रणालीमध्ये जुन्या पेन्शन प्रमाणे काही लाभ लागू आहेत, परंतु काही लाभ जुनी पेन्शन प्रमाणे नाहीत. यामध्ये नेमका फरक काय आहे ते पुढील प्रमाणे पाहूया. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या नंतर शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती वेतन, तर सेवानिवृत्तीच्या पश्चात मृत्यूनंतर परिवारास साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन देण्याची घोषणा दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री यांनी केली आहे. मात्र सुधारित पेन्शन योजनेमध्ये काही अटी व शर्ती आहेत. त्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे लाभ आणू नाहीत. यामध्ये काय नमूद आहे की त्याचा स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून आलेली किंवा झालेली सेवा गृहीत न धरता जितके वर्ष कर्मचाऱ्याने पगारामधून दहा टक्के रक्कम कपात केली तितकी वर्षे त्यांची सेवा धरून पेन्शन देणे व त्याचबरोबर वेतनातून दहा टक्के रक्कम सक्तीने न परतावा वसूल करणे आणि जुन्या पेन्शन योजनेमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या हे विरुद्ध आहे. म्हणजे हा नेमका फरक आहे. त्यानंतर तसेच पूर्ण सेवानिवृत्तीची भरपाई निवृत्ती वेतनात जखम अथवा इजा निवृत्ती वेतन, अनुकंपा निवृत्ती वेतन यासारख्या जुन्या पेन्शन मधील लाभांचा समावेश सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये करण्यात आलेला नाही. हाही एक अत्यंत महत्त्वाचा तोटा झालेला आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर चाळीस टक्के पेन्शन अंशीकृत करण्याची सुधारित सुविधा यामध्ये नाही. म्हणजे तुम्हाला उपदानाच्या वेळेस जे चाळीस टक्क्याची रक्कम एक खट्टे मिळत होती किंवा एकदाच एक एक रकमी भरणा मिळत होता तो मिळणार नाही, जे की जुन्या पेन्शन योजनेमध्ये आहे. तर निवृत्ती नंतर भविष्यामध्ये लागू होणारे वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतन आणि भत्त्यामधील वाढ करण्याचा समावेश नाही. तसेच भविष्य निर्वाह निधीप्रमाणे अंशतः पूर्ण परताव्यासह रक्कम काढण्याचा आर्थिक योजनेचा अभाव सदर सुधारित पेन्शन योजनेत प्रणालीमध्ये आहे. आणि म्हणूनच विकल्पाने डी सी पी एस आणि एन पी एस सारख्या खात्रीशीर पेन्शन जी पी एस यामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये भेदाभेद होणार आहे. आणि या निर्णयामुळे समान काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये पेन्शन देण्याची अन्यायी धोरण असल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र जुनी पेन्शन संघटना मार्फत या संदर्भात प्रसिद्ध केलेल्या परिपत्रक हे पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्र जुनी पेन्शन संघटनेने हे परिपत्रक स्पष्ट करून हा मी सांगितलेला फरक हा महत्वाचा आहे. आपण कोणती योजना स्वीकारावी हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून जुन्या पेन्शन योजनेमध्ये आणि नवीन पेन्शन योजनेमध्ये असलेला फरक मित्रांनो मी या व्हिडिओतून व्यक्त केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय Maharashtra, Vande Mataram. Thank you very much, lot of thanks.